जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघूया आपल्या महाराष्ट्रामधील असलेल्या नद्या व त्यांची उगमस्थाने, की बा आपल्या महाराष्ट्रामधील ज्या नद्या आहेत त्या नद्यांचे उगमस्थान, त्या नद्यांचा उगम कुठून झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यातून झालेला आहे, कोणत्या ठिकाणाहून झालेला आहे, ठीक आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर नमस्कार मित्रांनो, मी Shrihari Nighot तुम्हा सर्वांचे स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर चला सुरू करूया हा व्हिडिओ. याच्यामध्ये बघा, सर्वप्रथम नदी ती म्हणजे गोदावरी. आता बघा, गोदावरी नदीचं जे उगम स्थान आहे तर ते आहे त्र्यंबकेश्वर. तर कुठं? ते आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, तर हे झालं गोदावरी नदी. दुसरी बघूया नर्मदा नदी. आता नर्मदा नदीचे उगमस्थान हे अमरकंटक म्हणजेच की मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. तीन नंबरची म्हणजे कृष्णा. आता कृष्णा नदीचे उगमस्थान हे महाबळेश्वर म्हणजेच की सातारा जिल्ह्यामध्ये आहे. चार नंबरची नदी भीमा. भीमा नदीचे बघा भीमाशंकर पुणे या ठिकाणी उगमस्थान आहे. पाच नंबरची नदी ती म्हणजे तापी. आता तापी नदीचे जे उगमस्थान आहे ते आहे बैतूल, सातपुडा, मध्य प्रदेश. ठीक आहे. सहा नंबरची नदी म्हणजेच की वैनगंगा नदी. आता वैनगंगा नदी या नदीचे जे उगमस्थान आहे तर ते आहे अवनी म्हणजेच की सातपुडा. ठीक आहे. सात नंबरची नदी अशी आहे की पैनगंगा. आता पैनगंगा या नदीचे उगमस्थान हे अजिंठा म्हणजेच की बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. आठ नंबरची नदी म्हणजेच की पेंच. या नदीचे उगमस्थान हे आहे छिंदवाडा म्हणजेच की मध्य प्रदेशमध्ये. ठीक आहे. नऊ नंबरची नदी अशी की उल्हास नदी. ठीक आहे. या नदीचे उगमस्थान हे खंडाळा म्हणजेच की आपल्या सह्याद्री पर्वतापासून. ठीक आहे. दहा नंबरची नदी जी आहे ती आहे वर्धा. ठीक आहे. तर वर्धा नदीचे जे उगमस्थान आहे ते आहे सातपुडा पर्वतरांगेतून. कुठून? तर मध्य प्रदेशमधून. ठीक आहे. तर मित्रांनो, ही झाली पूर्ण नद्यांबद्दल माहिती आणि त्या नद्यांचे उगमस्थान. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.